पाथर्डी, नगर, राहुरी, नेवासा तालुक्यातील पंचेचाळीस गावांसाठी महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या वांबोरी चारीच्या विजेचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावण्यासाठी मुळा धरणावर दीडशे मेगावॅटचे तरंगते सोलर उभारले जाणार असून या योजनेत येणाऱ्या लाभधारक शेतकऱ्यांना पूर्ण दाबाने व मुबलक पाणी मिळावे म्हणून वांबोरी चारीचा फुटबॉल आणखी खोल घातला जाणार असल्याचे प्रतिपादन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले आहे. पाथर्डी तालुक्यातील चिचोंडी येथे आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनानंतर आयोजित करण्यात आलेल्या निर्धार मेळाव्याप्रसंगी मंत्री विखे पाटील बोलत होते. प्रमुख मान्यवर म्हणून माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, आमदार मोनिकाताई राजळे, आमदार संग्रामभैया जगताप, युवा नेते अक्षय कर्डिले, भाजपा जिल्हाध्यक्ष Dilip Bhalsingh, market committee chairman Subhash Barde, माजी सभापती काशीनाथ पाटील लवांडे, संभाजी पालवे, मिर्झा मनियार, चेअरमन पुरुषोत्तम आठरे, संचालक वैभव खलाटे, अजय रक्ताटे, नळ योजनेचे अध्यक्ष एकनाथ आटकर, सुनील साखरे, युवा नेते कुशल भापसे, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सचिन वायकर, पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंता सायली पाटील, शिवाजीराव पालवे, संतोष शिंदे, चेअरमन धीरज मैड, सरपंच चारुदत्त वाघ, डॉक्टर नंदकिशोर नरसाळे, विजयकुमार कोरडे, सुनील परदेशी, संचालक जिजाबापू लोंढे, दिगंबर कराळे, गौतम कराळे, सरपंच गणेश पालवे, संभाजीराव वाघ, महादेव कुटे, अण्णासाहेब शिंदे, उद्धव काळापहाड, चेअरमन बंडू पाठक, सरपंच अनिल गीते, सुरेश चव्हाण, रवींद्र भापसे, सरपंच सुभाष शिंदे, हनुमंत घोरपडे, किरण गर्जे, शुभम मोटे, विजय पालवे, बाबाजी पालवे, सरपंच श्रीकांत आटकर, अशोक दहातोंडे, दिलीप गीते, जनार्दन गीते, रामेश्वर गीते, रावसाहेब वांडेकर, रावसाहेब लोहकर, संतोष ससे, आबासाहेब अकोलकर, प्रशांत अकोलकर, महादेव नजन, नवनाथ आरोळे, विवेक मोरे, विश्वास क्षेत्रे, बाबासाहेब मोरे, अजर पठाण यांच्यासह अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. मंत्री विखे पाटील म्हणाले, आमदार कर्डिले यांच्या प्रयत्नांमुळेच वांबोरी चारीच्या दुरुस्तीसाठी पंधरा कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. वांबोरी चारी टप्पा दोनचा प्रश्न देखील आमदार कर्डिले यांनीच पाठपुरावा करून मार्गी लावला. नेहमी शेतकऱ्यांबद्दल आमदार कर्डिले यांची मोठी तळमळ असायची. युवा नेते अक्षय कर्डिलेंचे पालकत्व विखे कुटुंबाने स्वीकारले असून त्याला भविष्याच्या राजकीय वाटचालीसाठी भक्कमपणे साथ देणार असल्याचे मंत्री विखे पाटील यावेळी म्हणाले.
माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले, जागे व्हा, विकास कामे करणाऱ्यांच्या पाठीशी उभे राहा. उगाच भावनिक होऊ नका, कामे करणारे ओळखा, पोपटपंची करणाऱ्यांपासून सावध राहा. लोकसभेची निवडणूक झाल्यापासून विकास कुठे पाहिला का? शेवटी मलाच तुमची विकास कामे आणि प्रश्न सोडवण्याची वेळ आली आहे. मात्र ज्यांनी मला माजी करण्याचा प्रयत्न केला त्यांना देखील मी विधानसभा निवडणुकीत माजी करून त्यांची जागा दाखवून दिली. माझ्यावर जी वेळ आली ती वेळ मी अक्षयवर येऊ देणार नाही. अक्षयच्या पाठीशी पुढील राजकीय जीवनात भक्कमपणे उभे राहणार असल्याचे डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले. या निर्धार मेळावा प्रसंगी एकोणचाळीस गावातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावेळी सर्वांनी युवा नेते अक्षय कर्डिले यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहण्याची भूमिका घेतली आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
दोन हजार बाराला सुद्धा सामाजिक राजकीय जीवनामध्ये सुरुवात माझी या मिरी करंजे गटापासून झालेली आहे. आणि म्हणून भविष्यात सुद्धा मध्ये कर्डिले कुठलाही निर्णय घेत असताना कर्डिले साहेबांना आम्ही एकत्रितरित्या घेत असतो. आमच्या मार्केट कमिटीच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असतील, त्याचबरोबर खरेदी विक्री संघाच्या निवडणुका असतील, या सगळ्या निवडणुकामध्ये अतिशय चर्चेतून वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही या सर्व नियंत एकत्रित निर्णय या सर्व निवडणुकामध्ये घेतील. भविष्यात सुद्धा आम्ही सर्वजण या ठिकाणी अक्षयदादाच्या पाठीमागे राहून या एकोणचाळीस गावातील कार्यकर्त्यांना कुठेही वाऱ्यावर सोडणार नाही. त्यांच्या ताकदीने त्यांना पूर्ण ताकदीने कर्डिले साहेबांनी जसे ताकद द्यायचे, जसा विश्वास त्या ठिकाणी द्यायचे, तेच अक्षयदादा आम्ही असेल, विखे पाटील साहेब आम्ही या ठिकाणी देऊ, एवढाच विश्वास या ठिकाणी व्यक्त करते. पुन्हा एकदा आपण सर्वजण आलात. येणारा काळ हा निवडणुकीचा आहे, आपल्याला नाकारून चालणार नाही. आज ही काही निवडणुकीची सभा नाही, परंतु आपण या ठिकाणी मनोमन निश्चय या ठिकाणी केला पाहिजे की आपण सर्वांनी अक्षयदादांच्या आणि कर्डिले साहेब परिवाराच्या पाठीमागे त्यांच्या सुखदुःखात असेल, सामाजिक राजकीय जीवनामध्ये त्यांच्या पाठीशी राहणं. शेवटी कर्डिले साहेबांनी हे लेकरू तुमच्या आमच्या ओटीमध्ये टाकलेलं आहे, त्याला सांभाळायचं जोपासायचं जबाबदारी, पालकत्व घ्यायची का जबाबदारी इथल्या प्रत्येक नागरिकाची, या एकोणचाळीस गावातील पदाधिकाऱ्याची, सरपंचाची, सोसायटीच्या चेअरमनची आणि सामान्य कार्यकर्त्याची आहे. आम्हाला खात्री आहे की आपण या ठिकाणी पुन्हा एकदा ज्या ताकदीने कर्डिले साहेबांच्या पाठीमागे उभं राहिला त्याच ताकदीने आपल्याला अक्षयदादाच्या पाठीमागे उभं राहायचं आहे. आपण राहाल हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करते आणि थांबते.
नसाल, आपण जर या केलेल्या संघर्षाची किंमत करणार नसाल तर मग हे राजकारणाचा उपयोगच नाही. लोक भाषण करतात की वांबोरी तारीचं पाणी इकडं पोहोचलं नाही, तिकडं पोहोचलं नाही. पण जेव्हा मी खासदार होतो तेव्हा कारखान्याचे शंभर कर्मचारी कर्डिले साहेबांच्या सांगण्यावर देऊन इतक्या वर्षानंतर पहिल्यांदा मढीला पाणी काढायचं काम केलं असेल तर ते कर्डिले साहेबांच्या नेतृत्वामध्ये मी करू शकतो. आपण एवढं सोपं विसरून जातो.
हे सगळ्यात मोठे शोकांतिका आहे राजकारणाची. चारीसाठी पैसे आपण आणले, साहेबांनी आणले. सुरक्षा कर्मचारी लावून व्यक्तिगत दर आवर्तनाला दहा लाख रुपये खर्च करून साहेबांच्या सूचनेवर आपण प्रत्येक तलावामध्ये पाणी द्यायचा प्रयत्न मी केला आणि मात्र निवडून दुसरा माणूस आला. माझं काय नुकसान झालं, साहेबांचं काय नुकसान झालं? आणि मग पुढे एक वर्षामध्ये एकदा तरी निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींनी ज्यांनी मला पराभूत केलं तरी एकदा तरी या चारीवर येऊन हे पाहिलं का कोणतं तळ भरलं गेलं? तरी एकदा तरी कुठल्या तरी गावामध्ये येऊन विचारपूस केली का मतदान मागितल्यानंतर की आता पुढं पुढं काय नियोजन करायचंय? आणि मग जर फक्त भावनात्मक गोष्टींमध्ये आपल्याला मतदान टाकायचं असेल तर मग काम करायची इच्छा राहिली कोणाची? आणि कर्डिले साहेब हे वारंवार मला सांगायचे की यार आपण एवढं काम करतो तरी मतं पडत नाही. मी काय माझा प्रचार करायला आलो नाही, मला पदाची अपेक्षाही नाही, मला पदाची आकांक्षाही नाही, माझी पूर्ण हौस झालेली, मी सगळं पाहून झालंय आता. त्यामुळे तुमचा असा गैरसमज असेल की मी या व्यासपीठाचा वापर माझ्यासाठी करतोय, अजिबात नाही. माझं विनंती करायचं तात्पर्य एवढंच आहे की जे माझ्याबरोबर घडलं ते अक्षय बरोबर करू नका, ही विनंती करण्यासाठी मी तुम्हाला हा सगळा इतिहास सांगितला. मला जरी या भागाने मतदान नाही टाकलं, बाबासाहेब तुम्ही नियोजनामध्ये होते, तुम्ही प्रामाणिक प्रचार केला, पण नाही मतं पडले का हरकत नाही, तरी सुद्धा वांबोरी चारी टप्पा एक मंजूर करण्याचा निर्णय तुम्ही ज्यांच्या मुलाला पराभूत केलं त्या वडिलांनी कुठलाही आक्षेप न धरता कर्डिले साहेबांच्या एका शब्दावर पंधरा कोटी रुपये मंजूर केले आणि आपण काम सुरू करतो. हे आमचं आणि कर्डिले साहेबांचे संबंध होते. आम्ही कधी द्वेष भावना धरली नाही की या गावाने मतदान टाकलं नाही. इथं या मंडपामध्ये बसलेले दहा टक्के लोक होते जे माझ्या विरोधात आहे, सांगा या मंडपामध्ये. पण मी या छोट्या राजकारणामधला जगणारा माणूस नाही हो. दहा टक्के सोडा, या स्टेजवर भाषण करणाऱ्यापैकी दोन नावं मी घेऊ शकतो जे माझ्या विरोधात होते, सांगा काय करता?
लोकांनी निष्ठा जपली पाहिजे. राजकारणामध्ये जर निष्ठा संपली, राजकारणामध्ये जर नैतिकता संपली तर मग राजकारण निरर्थक होऊन जातं. एक काळ होता कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांबरोबरचा, एक काळ त्या काळात कर्डिले साहेबांचा होता, जेव्हा एक काळ तो होता माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा, एक काळ तो होता स्वर्गीय आप्पासाहेब राजळेंचा, जेव्हा लोक काही जरी केलं तरी सुटत नव्हते. अपमान सहन करून त्यागातून माझ्या परिवाराचं नुकसान झालं तरी माझा नेता जगला पाहिजे, ती भावनाच राजकारणामध्ये राहिली नाही. तीन महिने फटाकडे फुटले मी पडल्यावर, आता नारळ फोडायला कोण आलं? मीच आलो. काही लोकांना मान्य नव्हतं, पण नियतीला ते माहिती आहे की जर खरंच या भागाला पाणी द्यायचं असेल तर कर्डिले परिवार आणि विखे पाटील परिवार आणि राजळे परिवार शिवाय या भागामध्ये पाणी येऊ शकत नाही. हे आमचं काम आहे.
कारण मुळा धरणामध्ये साधारण जो गाळ आहे, आता मी नवीन धोरण आणतोय, बहुतेक पुढच्या पंधरा दिवसाच्या मंत्रिमंडळापुढे तो प्रस्ताव जाईल की प्रायोगिक तत्वावर काही धरणाचा गाळ आम्ही काढतोय. आज मुळा धरणाचा जरी गाळ काढला आणि ती फ्लॅप जर आपण वॉल जर बसवली तर साधारण आज अडीच टीएमसी धरणाचं पाणी वाढू शकतं. हे काम मला तातडीनं करायचं, आम्ही ते कामाला सुरुवात करणार आहोत. आणि मग हे काम करताना आज ज्या पद्धतीने पाण्याची बचत करण्याचा कालवा दुरुस्त केल्यामुळे पाणी बचत होणार आहे. मी जायकवाडी धरणामध्ये त्यांच्या कालव्याला पाणी जात आहे, वरून पाणी का सोडावं लागतं मला समजत नव्हतं आतापर्यंत. मी मंत्री होत नव्हतो तोपर्यंत मी किती वेळ माहिती मागू, एक माहिती देत नव्हते मला. त्यांना माहित नव्हतं मी पुढे मंत्री होणार आहे. आणि जेव्हा मी मंत्री म्हणून आढावा घ्यायला सुरुवात केली जायकवाडीच्या कालव्यांची, डावा आणि उजव्या कालव्यांची, आज त्या डाव्या कालव्यामध्ये पन्नास टक्के पाण्याचा लॉस आहे. पन्नास टक्के. आज चाळीस टीएमसी पाणी वापरलं जातं डाव्या कालव्याला. एक टीएमसी पाणी निर्माण करायला एक हजार कोटी रुपये खर्च येतो. आज चाळीस टीएमसी पाण्याचा लॉस आहे. आणि ते पाणी मग कुठेतरी वाया लॉस झाला, पाणी वाया गेलं धरणात खाली, मग वरून पाणी सोडा. ते पहिलं बंद करा. पहिल्यांदा जायकवाडीच्या इतिहासामध्ये ह्या वर्षी तीस टक्के पाणी उन्हाळ्यात सुद्धा कायम राहील. कारण का आपण ते धोरण ठिकाणी मुळा धरणात आलं पाणी खाली, मग वांबोरीला कुठे पाणी मिळणार तुम्हाला? एकदा खाली पाणी गेलं की वांबोरी चांगलं पाणी येणार नाही. तुमचं तर चौदा टीएमसीलाच पाणी व्हायला.
हे सांगण्याचा माझा प्रयत्न असा आहे की हे सगळं आपल्याला एकत्रित विचार करूनच आपण या पाण्याचं नियोजन करतो. नाही तर आम्ही म्हटल्याप्रमाणे म्हटलं की माझ्या वाला पाणी का नाही आलं, तुझ्या वाला पाणी कसं, धरणातच पाणी जर नाही आहे तुम्ही सुद्धा हवा पडणार आहे की ते वॉल सोडून. आता या व्हॉलचं नियंत्रण कसं करता येईल या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करायला पाहिजे. मला वाटतं वांबोरी चारी टप्पा एक आणि दोन मध्ये या ठिकाणी दरवर्षी साडेचार पाच कोटी रुपये किती बिल दरवर्षी किती बिल येतं? दोन कोटी काय बिल येतं. आज आम्ही सगळ्या बिलाच्या मग रक्कम शेतकऱ्यांकडून वसूल करा, याच्याकडून वसूल करा. डॉक्टर सुजय सांगितल्याप्रमाणे तिथं दीडशे मेगावॉटचं सोलर आम्ही फ्लोटिंग सोलर, धरणाच्या पाण्यावर तरंगणारं सोलर आम्ही आता मंजूर करतोय, त्या कामाला सुरुवात करतोय. म्हणजे नेट मीटरिंगमध्ये तुमच्या वांबोरी झालेल्या भविष्यकाळात अजून एक वर्षभरामध्ये कोणतंही बिल भरावं लागणार नाही, याची आपण व्यवस्था करतो. कायमस्वरूपी कायमस्वरूपी व्यवस्था होणार आहे. म्हणजे तुम्ही जरी आता काही काही लोक जरी रेडबुल पित असले तरी तुम्हाला बिल भरणे, बिल ते पैसे वाचणार आहे, ते आणखीन दोन कॅन प्यायला तुम्हाला आणखी संधी मिळणार.
माझे वडील, माझे अण्णा आणि आपल्या सर्वांचे लाडक्या शिवाजीराव कर्डिले साहेब. आजची सभा खरं म्हणजे कधी अशी सभा व्हायला नको होती. माझ्या संपूर्ण आयुष्यामध्ये मला असं कधी वाटलं नाही की असा दिवस पण येईल. आज अजूनही मन मान्य करत नाही की ते आपल्यामध्ये नाहीत. आज अजूनही असं वाटतंय की हा कार्यक्रम आहे, ते पाच मिनिटातच आपल्यामध्ये पोहोचतील. गेल्या तीस वर्षामध्ये माझं वय आज एकोणतीस तीस आहे. तीस वर्षामध्ये मी जेवढे वेळ त्यांच्यासोबत घालवली, आज प्रत्येक क्षणोक्षणी मला त्यांची आठवण येते. आज जरी ते आपल्यामध्ये नाहीत तरी पण त्यांचा आत्मा आपल्या सर्वांसोबत आहे.
तीस वर्षामध्ये मी त्यांच्याकडं बघत असताना त्यांना एकच गोष्टीची आवड मला माहिती आहे की ती मला निदर्शनात यायची, ते म्हणजे जनता आणि जनतेशिवाय त्यांना करमत नव्हतं. शेवटच्या श्वासापर्यंत त्यांना हीच गडबड होती की ऑपरेशन जरी दोन झाले तरी प्रत्येक वेळी ते डॉक्टरला मी बरा होण्यापेक्षा मला बाहेर फिरता कधी येईल, मला जनता दरबार कधी घेता येईल, मी किती दिवसानंतर लगेच बाहेर फिरू शकतो, हा आग्रह त्यांचा डॉक्टरकडे असायचा. आज वीस दिवस झाले ते आपल्यामध्ये नाही. माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत सतरा तारीख म्हणजे माझ्यासाठी अत्यंत वाईट दिवस. आज तीस वर्ष मला झालेत. लहानपणीपासून जेवढा माझा मुलाला वेळ द्यायला दिला पाहिजे तेवढा वेळ त्यांनी माझा वेळ देखील तुम्हाला दिला होता. आज मला लहानपणी शाळेचे दिवसही आठवतात की कुठलाही कार्यक्रम असो, कुठलीही पालकांची मीटिंग असो, ते कुठल्याही ठिकाणी लक्ष माझ्याकडे पूर्ण होतं, पण ते ठिकाणी उपस्थित राहू शकले नाही, कारण की त्यांनी त्यांचं संपूर्ण जीवन हे शेवटपर्यंत जनतेसाठीच दिलं. घरातला कार्यक्रम एक वेळ करणार नाही, पण साहेब बाहेर जनतेचा कुठलाही सुख असो दुःख असो, चढता काळ पडता काळ, कोणावरही वाईट घटना दुःखद ठिकाणी प्रत्येक वेळी साहेब त्या त्या ठिकाणी गेले. त्यांच्या चेहऱ्यावरती अनेक प्रसंग त्यांना त्यांच्या जीवनामध्ये वाईट आले, अनेक त्रास त्यांना झाला, अनेक पराभव त्यांनी बघितले. पण मला ते कायम आठवतं की ते कायम कुठलीही वाईट घटना किंवा गोष्ट झाली तरी ते समोर आल्यावर म्हणायचे की त्यांच्या तोंडावर कायम हसू असायचं आणि म्हणायचे यांनी काय होत नाही आपल्याला, सगळं व्यवस्थित आहे आणि सगळं व्यवस्थित शेवटपर्यंत राहील.
वीस दिवस म्हणजे हे आयुष्यातले कधी ना विसरणारे दिवस हे आज माझ्या आयुष्यामध्ये चालू आहेत. आज शाळेमध्ये जेव्हा साहेब येत न नसायचे तेव्हा मी म्हणायचो की सगळ्यांचे आई वडील येतात, साहेब मात्र मी घरी अक्काला म्हणायचो की ते कुठंच येत नाही. पण मला आज काय आलंय की त्यांनी या संपूर्ण आयुष्यामध्ये काय कमावलंय की जेव्हा मी विचार करायचो ते माझ्याजवळ नाही, पण मला आज वाटतंय की ते माझ्यासाठी कुठंतरी छत्र बांधत होते. की त्यांनी हा विचार केला की जेव्हा मी नसेन याच्याजवळ, पण मी जे आज छत्र बांधतोय, किती उद्या वाईट दुःखाचा पाऊस याच्या अंगावर पडला तरी हे छत्र कायम त्याला आडून राहील. आणि आज खरं म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या रूपाने त्यांनी ते छत्र आज मला बांधून दिले. आज पालक म्हणून विखे पाटील साहेब माझ्यासोबत वडील होऊन समान आहेत. आज माझी बहीण म्हणून मोनिकाताई आज माझ्यासोबत आहेत. आज माझ्या भावासारखे सुजय दादा प्रत्येक ठिकाणी माझ्यासोबत मला मार्गदर्शन करण्यासाठी आहेत. आणि आज माझे कुटुंब प्रमुख माझे दाजी भैया देखील माझ्या प्रत्येक ठिकाणी मला कुठेही एकटं पडून देत नाही. आणि आज साहेबांची जागा खरं म्हणजे तुम्ही समोर बसलेल्या सगळ्यांनी मी ऐकतोय, पाहतोय, अनुभवतोय की तुम्ही सगळ्यांनी घेतली. मी आयुष्यभर माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुम्हाला कोणालाच कधी विसरणार नाही. आज तुम्ही सगळे हे व्यासपीठावर बसलेले माझ्यासोबत मोठी ताकद आहे. तुमचं सगळ्यांचं माझ्यावरती प्रेम आहे म्हणून या सगळ्या गोष्टी चालू आहेत. आज मनामध्ये भरपूर त्रास होतोय, भरपूर वेदना आहेत, छातीमध्ये भरपूर त्रास होतोय, अंतःकरण भरलंय, कोणाला काही सांगू शकत नाही. आज कुठलीही गोष्ट करत असलो तरी कुठलीही गोष्ट करायची इच्छा मनामध्ये राहिलेली नाही, कारण की किती काही केलं तरी वडील हे वडील असतात. आणि आज मला प्रत्येक गोष्टीला वडिलांची काय किंमत आहे हे कळतीये.
पण जरी ह्या सगळ्या गोष्टी होत असल्या तरी पण मला सगळ्यांनी मोठी साथ या वाईट दिवसात तुम्ही दिलेली आहे. शेवटचा क्षणापर्यंत साहेब कार्यक्रम करत होते, संपर्कात सगळ्यांच्या होते. आज इकडल्या भागामध्ये मोनिकाताईंनी मला मोठी ताईचा आधार मला दिला. विखे परिवाराने तर मला आज कुटुंबातल्या सदस्यासारखं स्वीकारले. त्यांनी साहेबांच्या वाईट काळात देखील साहेबांना प्रत्येक गोष्टीत मदत केली. इथपर्यंत साहेबांना देखील जीवनाचा प्रवास करत असताना या परिवाराने प्रत्येक ठिकाणी साथ दिली. शेवटच्या क्षणापर्यंत साहेब या आपण पाहतो की सर्वांसोबत होते. मी देखील तुम्हाला हाच विश्वास देतो की मी आता आपल्या कुटुंबातला सदस्य आहे. जसं साहेबांच्या शेवटच्या श्वासापर्यंत साहेब तुम्हाला अतिशय जवळचे कुटुंबातल्या सदस्यासारखे असायचे. मी आपल्याला विश्वास देतो विखे साहेबांना, सुजय दादा.